वाघ्रणला अनिल पाटील वाचनालयाच्या वतीने मराठी भाषा गौरव दिन साजरा. अलिबाग, दिनांक 28, वाघ्रण, दीपक पाटील. अलिबाग तालुक्यातील वाघ्रणला अनिल रमाकांत पाटील वाचनालयाच्या वतीने फेब्रुवारी 27 हा मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. या दिनाचे महत्त्व म्हणून व्यासपीठाचे आयोजन राजीव शाळा वाघ्रणच्या वर्गात करण्यात आले होते. कार्यक्रमाला उपस्थितांचे स्वागत सहशिक्षिका रुपाली गोडबोले यांनी केले. प्रास्ताविक करताना ग्रंथपाल रायगड भूषण पत्रकार दीपक यशवंत पाटील यांनी सर्वांची ओळख सांगून मराठी भाषा गौरव दिनाचे आणि वाचनालयाचे महत्त्व विस्तृत विशद केले. त्यानंतर प्रमुख अतिथी कलाविश्व फाउंडेशन अध्यक्ष प्रणित म्हात्रे यांनी मराठी भाषा अभिजात भाषा दर्जा प्राप्त झाल्याचे सांगताना साहित्यिक कुसुमाग्रज यांनी केलेल्या भाषा संवर्धनाचे महत्त्व पटवून दिले. त्यानंतर सेवाश्रम सामाजिक संस्था वाघ्रणचे खजिनदार पेढांबे ग्रामपंचायत सदस्य रुपेश पाटील यांनी वाचनालयाला धन्यवाद देत दिनाचे महत्त्व सांगताना कुसुमाग्रजांच्या कविता आणि वि. वा. शिरवाडकर यांनी लिहिलेल्या नटसम्राट नाटकाबद्दल स्तुती केली व निवडक साहित्याबद्दल माहिती दिली. तर शालेय व्यवस्थापन समिती सदस्य डॉक्टर कृष्णकांत पाटील यांनी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक हरिश्चंद्र पाटील, कर्मचारी अशोक पाटील, ज्येष्ठ वाचक आत्माराम पाटील, समिती सदस्या रुपाली पाटील, पल्लवी पाटील आणि विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाला वाचनालय अध्यक्ष उदय पाटील, सरपंच राजेंद्र पाटील, मुख्याध्यापिका संगीता संजय म्हात्रे मॅडम, सामाजिक कार्यकर्ते रविकिरण पाटील आणि वाचनालय संचालक मंडळाने शुभेच्छा दिल्या. शेवटी लाभले आम्हास भाग्य आम्ही बोलतो मराठी म्हणत ग्रंथपाल व सेवाश्रम सामाजिक संस्था वाघ्रण रायगडचे अध्यक्ष दीपक यशवंत पाटील यांनी आभार व्यक्त करून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.